आशा भोसले आत्महत्या करणार होत्या. ऐकून विश्वास बसणार नाही, पण हे खरंय. एकेकाळी आशाताई स्वतःचाच जीव घेणार होत्या, पण त्यांच्यावर अशी वेळ का आली? खरं तर 16व्याच वर्षी प्रेमात पडून आशा भोसले यांनी त्यांच्यापेक्षा 20 वर्षांनी मोठ्या गणपतराव भोसले यांच्याशी लग्न केलं. पण हे लग्न त्यांना मानवलं नाही. गणपतराव दारू प्यायचे आणि आशाताईंना मारहाण करायचे. एकदा तर अशाच मारहाणीनंतर आशाताईंना रुग्णालयात उपचार घ्यावे लागले होते. मुख्य म्हणजे आशाताई त्यावेळी गरोदर होत्या. त्यांच्या आयुष्यावर आधारित पुस्तकात त्यांनी हे सगळं सांगितलंय की माझा नवरा मला मुद्दाम दुखवायचा, त्यात त्याला मजा यायची. तो स्वतःच एक दुःखी व्यक्ती होता, पण तरी मी माझी सगळी कर्तव्य पार पडली. आशाताईंचं सासर फार संकुचित विचारांचं होतं. त्यांना त्यांची सून मोठी स्टार झालेली बघवत नव्हती. ते त्यांचा छळ करायचे आणि यामुळेच एक वेळ अशी आली की आशाताई स्वतःचाच जीव घेण्याचा विचार करू लागल्या होत्या. त्यांनी झोपेच्या गोळ्यांची एक संपूर्ण बाटली सुद्धा संपवली होती, पण त्यांच्या मुलाने त्यांना यातून सावरलं आणि त्यांना काहीही होऊ दिलं नाही. ही स्टोरी तुम्हाला यापूर्वी माहिती होती का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.